कळवण तालुक्यात कोट्यवधी रुपयांच्या रस्ते कामांसाठी निधी मंजूर झाल्याचे होर्डिंग लावले जात आहेत. मग तरी सुद्धा रस्ते जैसे थे का, असा संतप्त सवाल ओतूर परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला केला आहे. ओतूर मुळाणे परिसरातील नागरिकांनी अनेक वेळा लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांना विनवण्या करून देखील रस्त्याची दुरुस्ती झाली नाही आणि त्यामुळे अजूनही शाळेतील विद्यार्थी आणि वृद्ध रुग्ण यांना जाण्या येण्यासाठी मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे संतप्त नागरिकांनी थेट लोकप्रतिनिधींनाच इशारा करत आमच्याकडे मतदान मागायला येऊ नका, कारण निवडणुका तोंडावर आल्या की उद्घाटन करायचं, नारळ फोडायचं असे ताशेरे ओढलेत. या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने नागरिकांच्या सविस्तर प्रतिक्रिया घेतल्यात.
ठेवून टाकता येता जाताना त्या गाड्यांचे फार हलून गेले.
आपल्या नरू
गाड्यांच्या किमतीपेक्षा त्या गाड्यांना खर्च जास्त झालेला आहे आता.
आपल्या नरू खोऱ्याचा जाणून बुजून विकास केला जात नाही का
नाही, काही विकास नाही, कुठलाच विकास नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचे खूप हलून गेले आता.
आपल्या पट्ट्यात?
धरणांचे कामं झाले नाही, काही नाही. काय फायदा यांना निवडून मतं देऊन, काय फायदा यांना? याच्या पुढे यांनी आमच्याकडे मतही मागायला येऊ नये आणि अपेक्षाही ठेवू नये आमच्याकडनं. हे जेव्हा जेव्हा मुदत त्यांची 5 वर्ष संपत आले का, 2 महिने राहिले का, 1 महिना राहिले, तेव्हा येऊन हे कामांचे उद्घाटन करून जातात.
आणि
उद्घाटन केल्यानंतर त्याच्यानंतर निवड लागते, आचारसंहिता लागून जाते, संपला त्यांचा विषय. परत आपल्याकडे मतदान मागण्यासाठी त्यांनी यायचं.
पण आता या
10-12 वर्षापासून एकदम खराब अवस्थेत येते. त्यामुळे इकडनं जाणारे वणीचे लोक अजिबात जात नाही आणि नाशिकला जाणाऱ्या लोकांना पण हा रस्त्याची खूप गरज आहे आणि मुलांना गाडी पण चालू व्हायला पाहिजे.
गाडीच खराब होऊन जाईल, डायरेक्ट शोरूम न्यावं लागेल.
एवढी भयानक परिस्थिती आहे रस्ते, काय सांगणार तुम्ही?
हा.
ना तब्येत बरी नसून सुद्धा या खड्ड्यातून येऊन राहिलो मी. होय, हात असं दुखतात गाडी चालून. दर दिवस पोरींना शाळेत सोडायला इथं यावं लागतं आम्हाला. लय त्रास होतो या रस्त्यामुळे. एक रस्ता जरा व्यवस्थित करायला पाहिजे ना सरकारने.
किती दिवसापासून खराब रस्ता आहे हा?
आज जवळजवळ आता किती दिवस झाले, 6, 7, 7-8 महिने झाले.
7-8 महिन्यापासून खराब आहे.
हां,
मग याच्यावर कोण लक्ष देत नाही का
कोणीच नाही ना, कोणी पाहतच नाही ना. शाळेत पोरांना त्रास होतो, गाडी येत नाही वेळेवर.
पूर्ण खड्डे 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 पडलेले आहेत. अक्षरशः साईडनं गाडी चालवावं लागते. एकदम दुर्दैव अशी परिस्थिती झालेली आहे रस्त्याची.
तुम्हाला?
इतके खड्डे पडेले, गाडी चालूशी वाटत.
गाडी चालूशी वाटत नाही. गाडीची स्पेअर पार्ट मग
काय फार सगळे आतडे हलून जातात, फार गाडीचा खिळखिळा होत जातो, माणसाचा खिळखिळा होत जातो.
साधारण किती दिवसापासून रस्ता खराब आहे हा?
हो, हा कमीत कमी आता 6 महिन्यापासून चालू आहे.
6 महिन्यापासून. कोण लक्ष देत नाही का इकडं?
लक्ष आम्ही काय देणार, आम्ही गाड्या चालवतो फक्त.
नाही. ओतूर या ठिकाणी आणि ओतूर ते कळवण ते नाशिक, नाशिक कळवण ते पिंपळगाव, कळवण ते ओझर हा रस्ता मेन रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी दयनीय अवस्था झालेली आहे का वाहनधारकांना अक्षरशः रस्ता सोडून आणि साईड पट्टीने जावे लागते. ही अशी भयानक परिस्थिती गेल्या 6 महिने ते 1 वर्षापासून चालू आहे. मात्र याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही आणि तालुक्यामध्ये मोठमोठे होल्डिंग लावले जातात, एवढ्या कोटीचे रस्ते तेवढ्या कोटीचे रस्ते, मात्र कळवण.
Ravindra Aher, star Maharashtra news, Nashik.